आपल्या या वरिष्ठ मंडळांसाठी त्यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन होत आहे, शुभारंभ होत आहे. वाहतूक शाखा नवी मुंबई यांना महाराष्ट्र सरकारद्वारे देण्यात आलेल्या 20 मोटारसायकल्स, ज्या वाहतुकीची कोंडी तसेच अपघातग्रस्तांना मदत पोहोचवण्यासाठी खूप उपयोगी आणि मदतशील असणार आहेत. या मोटारसायकल्स आज स्वप्नील जोशी सिने अभिनेते यांच्या शुभ उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांचा शुभारंभ होत आहे. त्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ होऊन या मोटारसायकल्स नवी मुंबई सीबीडी विभागामध्ये जाणार आहेत आणि आज या 20 मोटारसायकल्सचं उद्घाटन आपल्या आजच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होत आहे. एकदा जोरदार टाळ्या संपूर्ण महाराष्ट्र पोलीस, Navi Mumbai Police आयुक्तालयासाठी. क्या बात है! जोरदार टाळ्या, टाळ्या कंटिन्यू झाल्या पाहिजे. आज या उद्घाटनासाठी आपले सगळ्यांचे आवडते सिने अभिनेते श्री स्वप्नील जोशी उपस्थित राहिलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री संजय एनपुरे सर.